मागू राहिले आज चारशे सव्वा साडेतीनशे चारशे
चारशे फक्त. कोणती व्हरायटी?
वराठी ती शाही बावीस.
शाही बावीस. स्पॉट पण जास्त आहे हो त्याच्यावर.
हो, स्पॉट पाऊस.
वीस आणि तीस रुपये खाली राहत असेल तर काय उपयोग आहे?
काही शिल्लक राहत.
कष्ट करण्यातच मजा नाही.
नवीन साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशे.
कोणती व्हरायटी कोणती?
माल पाहून तीनशे पण घेतात काय?
व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे वा, काय भाव मागितलं?
तीनशे एक्क्याऐंशी मागितलं माणूस.
तीनशे एक्क्याऐंशी. हात कस काय वाढला?
व्हिडिओ पण राहिले काय मग?
हा,
काय चारशे सव्वा चारशे.
कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे वा, टोटल चारशेपर्यंत कमी झाला वाटतं.
चारशे पर्यंत मागितलं. कमी झालं.
भाव तीन चारशे चालू.
कोणती व्हरायटी?
अरे मग.
अरे वा. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं आपल्या किंग फार्मर या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आज आपण टॉमॅटो मार्केटला आलो तर पिंपळगाव बसवंत येथील टॉमॅटो मार्केट आहे मित्रांनो. आणि आज आपण इथले रेट वगैरे जाणून घेऊ, काय रेट आहे सध्या तरी, कारण आठ ऑगस्टला रेट थोडा डाऊनच होता आणि आज नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. आजच्या डेटला काय मार्केट आहे पिंपळगाव येथील, आणि शेतकऱ्यांशी बोलू, त्यांचं जरा मत जाणून घेऊ, त्यांना काय म्हणणं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचे माल काय भाव मागताय, सर्व आपण माहिती घेऊ. आणि चला जाऊया डायरेक्ट टोमॅटो मार्केटला. आणि मित्रांनो, जाता जाता आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, शेअर करा आपल्या मित्रांना आणि लाईक करा, कमेंट करा. कमेंट खूप महत्त्वाची आहे मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते. तर चला जाऊया, टाइमपास न करता डायरेक्ट भेटू शेतकऱ्यांना. तर मित्रांनो, हे पिंपळगाव बसवंत येथील मार्केट आहे. तर आजची परिस्थिती अशी आहे, गाड्या वगैरे लावल्या लोकांनी, माल वगैरे रेडी सगळ्यांचा. आता बघताय व्यापारी वगैरे येतात, ते भाव करताय, ज्यांना पसंत पडतो तो घेतोय. तर आता जाणून घेऊ शेतकऱ्यांकडून. काय मित्रा, काय भाव दिला?
दिलंच नाही ना अजून. नका व्हिडिओ भाव.
काय मागता का नाही?
हा, अरे मन
कोण कोणती व्हरायटी? अरे वा, अरे मग द्यायला पाहिजे ना, मार्केट आहे ना त्याला.
आहे ना मार्केट, मार्केट थांबलंय आता.
काय मागितलं का नाही एवढ्यात? काय किती मागताय फक्त?
हा, साडेतीनशे. हो, दोन दिवसात मार्केट रिव्हर्स झालं.
किती कॅरेट आहे ट्रॉलीमध्ये?
आहे ना वीस एक जाळी.
वीस एक. काय मित्रा, कुठली गाडी?
बावीसशे.
वावी.
हम्म.
काय भाव मागता?
साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे जास्त. कोणती व्हरायटी कोणती?
माल पाहून तीनशे पण घेतात काय?
व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे वा ना, त्याला डिमांड आहे बुवा, बाकीच्या व्हरायटीला नाही सध्या तरी.
नाही नाही नाही, त्याच्यात यंदा मागच्या वर्षी ना मागच्या वर्षीसारखा माल नाही.
हम्म. किती कॅरेट आहे गाडीमध्ये?
गाडी शंभर कॅरेट आहे.
शंभर. क्वालिटी
गोल्टी पंधरा वीस कॅरेट.
किती चालू झाली तांबट?
या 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 या. वीस दिवस झाले.
आत्ता चालू झाली, नवीन माल आहे.
हा, नवीन माल.
ठीक आहे सर. कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे मग सगळे अरे माणूस आले काय?
सगळे अरे मान.
काय भाव मागितला का नाही?
अजून नाही मागितलं.
नाही का?
चारशे पर्यंत मागितलं.
चारशेपर्यंत कमी झाला वाटतं.
कमी झालं. काल परवाच्या तुलनेत आज कमी आहे.
कुठली गाडी?
वडगाव वक्तरपूर, कोपरगाव तालुका.
कोपरगावरून आले.
काय मित्र?
हमारे भी भेजो निकाल के, हमारे भेजो निकाल के.
हा, मराठी चॅनल आहे.
चॅनल है का?
हा, मराठी किंग फार्मर म्हणून आहे.
कौन सा? मराठी चॅनल.
काय कुठली तांबटी?
टमाटे शिरजवलं होतं. येऊ का आम्ही टीव्ही?
कोणती व्हरायटी?
हा, अरे मग
व्हरायटी कोणती? अरे वा, काय मागितली का नाही काही?
मागितले ना, मागितले साडेतीनशे चारशे मागितले.
काय भाव माग? साडेतीनशे चारशे.
चारशे आता काय पाहायला राहिली.
किती कॅरेट किती?
ते बावन्न होते, काही झाले खाली.
असे कसे दिले?
मग ते असंच करते बापू रेड आले.
निम्मे दिले, निम्मे बाकी राहिले का?
निम्मे निम्मे दिले निम्मे.
गोल्टीला काय मार्केट आहे?
गोल्टी आता असेल शंभर एक रुपये असेल गोल्टी.
ठीक आहे, चालेल चल. कोणती व्हरायटी मित्र?
अरे मान.
अरे वा, कुठली गाडी?
परसूल परसूल परसूल.
चालू का?
चांदवड.
चालतंय. काय भाव मागताय? काय भाव मागताय?
चार.
चारशे. काय मित्रा, काय कोणती तांबटी व्हरायटी?
अरे मान.
कुठली गाडी?
शाह विगनवाडी.
चालू का?
सिन्नर.
सिन्नर. काय भाव मागताय?
भाव काय मागू राहिले आज चारशे सव्वा साडेतीनशे चारशे.
चारशे. गोल्टी किती?
गोलटी चार पाच जाळे, बाकीची गेली खाली, एवढं आहे.
गाडी तुझी आहे का? काय भाडं काय घेता दुसऱ्या गाड्या सिन्नरवरून येतं?
सिन्नर चाळीस रुपये कॅरेट.
चाळीस रुपये. आणि खोडायचे?
पंचवीस रुपये.
शंभर रुपये कॅरेट गेला तर खोडायचंच नाही मग.
नाही, फोडायचेच नाही.
काही शिल्लक राहत नाही, आहे तसे द्यायचे गल्लीमध्ये झटकून झाड.
फोडायचेच नाही मग.
एकत्र आलंय का तुम्ही?
हा, आम्ही संघाचे येले सोबत आहे.
खत केलं ते परवडल त्याचं शेतकऱ्यांना शंभर रुपये कॅरेट विकण्यापेक्षा.
कसं तांबट्याचं
अठराशे रुपयाची गुणी घेण्यापेक्षा खत झालं ते बरं ना.
त्याचं कसं खत करायचं?
हम्म
काय रोटरी मारून द्यायचे चालू आहे.
खत कसं करायचं?
रोटरी मारून द्यायची ना.
मग काय त्याला काय
काय परवडणार? शंभर रुपये जर कॅरेट गेलं, चाळीस रुपये भाडं, तोडायचे वीस रुपये.
नाही, आत्ता मार्केट आहे, पण जर का शंभर गेला तुमच्या इकडून चाळीस रुपये मार्केट आहे.
परवडणार नाही. चाळीस अन वीस आणि तीस रुपये खाली राहत असेल तर काय उपयोग आहे?
काही शिल्लक राहत नाही.
कष्ट करण्यातच मजा नाही.
नवीन तांबटी आहे का?
हो, नवीन माल चालू होईल आता सध्या. दोन दोन तीन तीन पुढे झाले.
हा ना.
दोन दोन तीन तीन तिसरा तोडा आहे बुवा असं.
पाऊस आहे का तिकडं
पाऊस भरपूर आहे, कमी प्रमाणात आहे पण आहेच.
सिन्नरला? ठीक आहे, चालतंय. चाल मित्र. काय मित्रा, कोणती व्हरायटी?
अरे म्हणजे
अरे वा, कुठली गाडी? वाडाळी भोई. काय भाव मागितलं?
तीनशे एक्क्याऐंशी मागेलो होतो माणूस.
तीनशे एक्क्याऐंशी.
मागेलो होतो, नाही गेलो.
किती कॅरेट आहे गाडी?
ऐंशी.
शहाऐंशी. हात कस काय वाढला?
व्हिडिओ पण राहिले काय मग?
हा ठीक आहे. गोल्टी वगैरे किती?
काय पाच सहा पाच सहा झाले.
किती? पाच सहा झाला. ठीक आहे, चालेल चल.
काय भाव मागतो?
काय चारशे सव्वा चारशे.
कोणती व्हरायटी?
अरे म्हणे.
अरे मग टोटल मार्केटमध्ये अरे मलाच वाटतंय मला.
हा, अरे म्हणे.
गोल्टी वगैरे किती?
क्वालिटी नाही.
गोल्टी नाही का?
नाही, पहिला थोडं.
किती कॅरेट आहे?
पन्नास कॅरेट.
पन्नास. कोणत्या गावचे?
शिंद.
शिंदे. चालू का?
तांदूळ.
चांदवड. ठीक. स्वतःचीच गाडी आहे का?
हो हो.
नाही, काही लो- लोकांच्या भाड्याने आणता ना, वीस आणि तीस रुपये भाडं आहे म्हणून म्हटलं.
हा ना, नाही स्वतःची येते का आता या रेटमध्ये काय परवडलं? पन्नास कॅरेट मध्ये तीस कॅरेट फेकून दिले.
खराब निघाले का पावसामुळं?
पावसाळा नुकसान झालं.
को कोणते स्पॉट पडले का कसे मग?
हम्म, बस शॉर्ट मध्ये ना.
कंपनी नाही, यूट्यूब चॅनल आहे.
युट्यूब चॅनल का?
ते असे स्पॉट पडले का?
या स्पॉटमुळं काय आहे, व्यापारी घेते नाही.
बदल्यामध्ये जात असेल ना तो का नाही?
बदलायला डिमांड नाही ना ते.
नाशिकला जात आहे शंभर दीडशेपर्यंत.
ते काय वीस तीस रुपये जातो भाड्याने.
काय भाव मागताय मित्र?
भाव तीन चारशे चालू.
कोणती व्हरायटी?
अरे मग
अरे वा. किती कॅरेट आहे?
सत्तर.
कुठली गाडी?
कानमंडळी.
चालू का?
चांदवड.
कॅरेटला भाडं किती गाडीमध्ये?
कॅरेटला पंचवीस रुपये.
पंचवीस रुपये. आणि कुडायचे?
उडाचे वीस रुपये.
पन्नास जाग्यावर जात्या.
हा.
चालतंय. गोल्टी वगैरे किती?
उलटे काय पाच एक कॅरेट आहे.
काय तिला काय मार्केट वगैरे काय अंदाज?
दोनशे.
दोनशे. चालतं. काय मित्र, दिली का तांबाटी?
नाही नाही, काय चालू आहे.
कोणती?
अरे मा
आर्यमान. काय भाव मागताय?
तीनशे रुपये.
तीनशे. कुठली गाडी?
विटावे, चांदवड तालुका.
चांदवड तालुका. स्वतःचीच गाडी का?
हो.
भाडं वगैरे काय नाही?
नाही.
किती कॅरेट आहे गाडी?
शंभर कॅरेट आहे.
शंभर.
ब्याण्णव चांगले कॅरेट आहे आणि गोल्टीचे काही आहे.
हां हां. किती तांबाटी तांबाटी किती लावली?
हा हा.
तांबाटी किती लावेल?
हो, लावलेले आहेत. ठीक आहे, एक लावलं आहे.
ठीक आहे.
हो हो, आत्ता चालू झाले.
आत्ता चालू झाले का? ठीक आहे, चालतं. यूट्यूबर आहे का?
नाही हो.
कोणती व्हरायटी का?
केशर आहे.
केशर. काय भाव मागताय?
तर मागितले पावणे चारशे.
पावणे चारशे.
पंच्याहत्तर एक्क्याऐंशी.
कुठली गाडी?
उर्दू.
कुठली?
उर्दू, चांदवड तालुका.
चांदवड तालुका. किती कॅरेट आहे?
सत्तर कॅरेट.
कमी झाला का मार्केट?
हां, मार्केट कमी झालं.
मार्केट कमी झाला आज? नवीन आहे का जुना माल आहे?
चौथा पाचवा थोडा आहे.
काय भाव मागताय काका तांबाटी?
दोनशे रुपये.
कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी कोणती म्हटलं?
आर्यमान.
अरे मा.
हम्म.
कुठली गाडी?
वडळ कानमंडळ.
कानमंडळ तालुका?
चांदवड.
चांदवड. नवीन चालू झाले का आता?
नाही, बरेच पाचवा सहावा खोडा आहे.
पहिले मार्केट भेटला असेल ना?
हा.
सातशे आहे काहीतरी होता.
तर हजार रुपयांनी सुरुवात झाली ती, नंतर सहाशे रुपये, नंतर पाचशे.
आज कमी झालं का?
किती कॅरेट आहे?
आहे ना सत्तर एक.
स्वतःचीच गाडी आहे का?
नाही, शेतकरी.
नाही, गाडी भाड्याने आणली का स्वतःची?
भाड्याची.
काय भाडं आहे तिकडं?
भाडं आहे ना तीस रुपये कॅरेट.
तीस रुपये. तीस रुपये कॅरेट. आणि खुडायचे किती घेते?
थोडायचे वीस.
वीस रुपये. पन्नास रुपये जागे होता त्याला. ठीक आहे, चालतं. का काय भाव मागतात आंबटे यांची आहे का? काय भाव मागतात?
साडेचारशे रुपये.
कोणती व्हरायटी? अरे मान. कुठली गाडी?
सावरगाव.
कुठली?
सावरगाव.
तालुका?
निफाड.
निफाड. किती कॅरेट आहे गाडी?
सत्तर ऐंशी.
सत्तर ऐंशी. भाड्याने आणले का स्वतःचीच गाडी?
काही भाड्याचे, काही स्वतःचे.
काय भाडं आहे निफाडवरून?
आम्ही सावरगाव.
नाही नाही, कॅरेट वीस रुपये कॅरेट. कुठली गाडी बाबा?
गाडी कुंडाण्याची.
लोरी.
चांदवड.
चांदवड तालुका. काय भाव मागितले का नाही?
मागितलं दीडशे.
फक्त? कोणती व्हरायटी?
वराठी ती शाही बावीस.
शाही बावीस. स्पॉट पण जास्त आहे हो त्याच्यावर.
हो, स्पॉट पाऊस.
तुम्ही डायरेक्ट सरलाट भरले वाटतं.
सर नाही, निवडून निवडून हे नाही पंधरा बदला गाडी.
हा ना, पावसामुळं
कारण पावसानं पुरी खराब झाली. काही नाही, काही नाही ठेवलं. पावसानं पुरी पाट लागली. तिसरा तिसरा फुट आहे.
कितवा कितवा कुठं आहे?
पहिले निघाले होते सात, त्या दिवशी निघाले होते बावीस आणि आज निघाले पंचेचाळीस.
पंचेचाळीस. गाडी तुमचीच आहे का?
नाही, गाडी भाडीची.
काय भाडं काय चांदवडवरून?
तीस रुपये.
तीस रुपये. खुडायला घरीच
वीस रुपये. घरी काय?
जाग्यावर गेले पंचावन्न रुपये.
हा,
त्यात काय परवडणार आहे?
काय पाहणार भाडं थोडं खर्च पाणी सगळी वाट लागली काय.
त्यात एक ते फक्त आर्यमान चालू आहे सध्या, बाकीच्या व्हरायटीला किंमतच
हा, बस. अरे मान म्हणूनच घेतलं, पण ती अं, ते नंतर सांगितलं शाहीबाबू तुम्हाला गेलं दहा झाले हो.
म्हणजे त्यांनी धोका दिला हो.
हा, खरंच धोका त्यानं दिला.
शेतकऱ्याच्या हालच.
काय आता नाही नाही चांगल्यापैकी वाट.
दुसरे काय पिकं काय तुमच्याकडं?
काय नाही, सोयाबीन आहे.
बाकी तांबाटी?
तांबटी तांबटी निघावं.
पाऊस चालू आहे चांदवडला सध्या तर?
पाऊस सा- मग सारखा पाऊस चालू आहे आमचा.
बरं आहे.
डोंगरावर डोंगराला पेटवले, त्याच्यामुळे फार उकळून गेलं, काहीच ठेवलं नाही.
हां हां.
मग एवढे
बरं आहे. आता त्याच्यावर काहीतरी मारावं लागलं औषध वगैरे, म्हणजे पुढचे
काय आता नाही, पत्ती एक पान नाही राहिलं त्याच्यामुळेच मग खराब ना.
नाही का जांबा झाले.
हम्म.
चालतंय. तर मित्रांनो, सरासरी तीनशे साडेतीनशे रेट चालू आहे सध्या. आर्यमानला पण डाऊनच झाले सर मार्केट पिंपळगाव येथील. तर बाकीचे व्हरायटीला तर काय डिमांडच नाही राहिलं सध्या तरी. आणि बाकी क्वालिटी वगैरे जाते शंभर दीडशे आणि चांगला माल तर तुम्ही बघितलंच आहे, तीनशे प्लस चालू आहे, तीनशे साडेतीनशे चारशे मोजका माल जातो, कारण तो एकदम एक्सपोर्ट क्वालिटीचा पाहिजे त्यांना. आणि डाग कारण भरपूर आंबटीच्या आर्यमानला पण स्पॉट पडले, त्यामुळं मार्केट पण जरा घेताना लोक व्यापारी जे आहे ते विचार करून घेत आहे. आणि पिंपळगावला सध्या मार्केट हे चालू आहे मित्रांनो. आणि भाऊ सध्या चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या आणि लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. आणि परत भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.